आजपर्यंत कुठल्याही प्रकारची जातीय तेढ किंवा तणाव या गावामध्ये कधी झालेला नाही, परंतु दुर्दैवाने हा प्रकार रामनवमीच्या दिवशी झालेला आहे आणि म्हणून शिवसेनेचा तालुका प्रमुख या नात्याने यामध्ये आमची देखील भूमिका आहे की या गावचं वातावरण भविष्यामध्ये कधी बिघडलं गेलं नाही पाहिजे, या गावचं वातावरण दूषित होईल असं कुठलंही कृत्य पुन्हा घडणार नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी आम्हाला जे काही म्हणायचं होतं ते आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना सांगितलेलं आहे.
अजून निवडणूक लागलेली नाहीये, परंतु तिकीट वाटप सुरू आहे. अजून वॉर्ड रचना झाली नाही तर तिकीट वाटप कसा होतो?
जे उदात्तीकरण चाललं आहे त्याच्या मागे केवळ आणि केवळ तुम्हाला एकच सांगतो, महापालिकेच्या तिकिटाचं गाजर आहे. करून काही लोक जे उदात्तीकरण चाललेलं आहे हे देखील ह्या तपासाचा, पोलीस तपासाचा एक भाग आहे आणि म्हणून आम्ही वरिष्ठ पोलिसांना, पोलीस निरीक्षकांना विनंती केलेली आहे की हे सगळे तपासाचे जे अँगल आहेत, म्हणजे हे जे काही प्रकार घडला आहे तो एका रात्रीत नाही घडला, याच्या मागे बरीच मोठी गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, म्हणून हे सगळं तपासलं गेलं पाहिजे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरारच्या बोलिंज पोलीस ठाण्यामध्ये. रामनवमीच्या दिवशी रामनवमीला जी शोभायात्रा काढली होती, शोभायात्रेतून जेव्हा रामभक्त परत येत होते तर त्यांच्यावरती अंडा फेकला अशी बातमी व्हायरल झाली होती. त्या प्रकरणात आता शिवसेनेचे सुदेश चौधरी यांनी बोलिंज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांची भेट घेतलेली आहे. जाणून घेऊ नेमकं त्यांचं आणि पोलिसांचं नेमकं काय बोलणं झालं. जे काही रामनवमीच्या दिवशी घडलं ते प्रकरण नेमकं काय होतं? काही लोक असं सांगतात आहेत की ज्या वेळेला बहुजनची सत्ता होती त्यावेळेला असे काही प्रकार घडत नव्हते. खरं काय याच्यामध्ये?
रामनवमीच्या दिवशी रामभक्तांनी जी रॅली काढली होती, ह्या रॅलीमध्ये ग्लोबल सिटी या ठिकाणी अंड फेकण्याचा एक प्रकार झाला होता आणि त्या संदर्भामध्ये आज आम्ही बोळिंज पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कावळे साहेब आहेत, त्यांची आज आम्ही भेट घेतली आणि एकंदर परिस्थिती काय आहे आणि पोलिसांचा तपास कुठपर्यंत आलाय ह्याची माहिती आम्ही त्यांच्याकडून घेतलेली आहे आणि त्यांना आम्ही एवढीच विनंती केलेली आहे की ह्यामागे जे काही कटकारस्थान असेल, ह्यामागे ज्या कोणी ह्या अशा हे निंदनीय असं कृत्य केलं असेल त्याला तर शिक्षा झालीच पाहिजे, परंतु त्याचबरोबर त्याच्या मागचा बोलविता धनी कोण आहे हे देखील पोलिसांनी तपासलं पाहिजे. पोलिसांच्या मुळात तपासाचाच भाग आहे. हे गाव होतं, या गावाचं शहर झालं, आज एका प्रचंड प्रमाणात नागरिकीकरण वाढलेलं आहे, परंतु या गावाला किंवा या शहराला अशा प्रकारची कुठलाही इतिहास नाही. आजपर्यंत कुठल्याही प्रकारची जातीय तेढ किंवा तणाव या गावामध्ये कधी झालेला नाही, परंतु दुर्दैवाने हा प्रकार रामनवमीच्या दिवशी झालेला आहे आणि म्हणून शिवसेनेचा तालुका प्रमुख या नात्याने यामध्ये आमची देखील भूमिका आहे की ह्या गावचं वातावरण भविष्यामध्ये कधी बिघडलं गेलं नाही पाहिजे, या गावचं वातावरण दूषित होईल असं कुठलंही कृत्य पुन्हा घडणार नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी आम्हाला जे काही म्हणायचं होतं ते आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना सांगितलेलं आहे.
पण काही लोक असे, काही नेते मंडळी असे म्हणतात की यापूर्वी Vasai Virar मध्ये असे प्रकार घडले नव्हते, सत्ता परिवर्तन झालाय त्याचा हा परिणाम आहे. तुम्हाला काय वाटतं?
नाही, आमची देखील भूमिका तीच आहे. आम्ही तेच म्हणतोय ना की गेले 8-15 दिवस झाले आपण बघत असतील की काही लोक जाणीवपूर्वक यूट्यूबवर रील प्रसारित करतात आणि त्याच्यामध्ये जे काही त्यांच्या नेत्यांच्या बाबतीमध्ये ते समर्थन करतात, ती भूमिका देखील पोलिसांनी तपासायला पाहिजे असं माझं मत आहे. कारण हा जो प्रकार घडला आहे कोणतरी बाहेरून येऊन करणार इतकी डेअरिंग मला तरी वाटत नाही कोणामध्ये असेल. ह्याच्या मागे निश्चितच बोलविता धनी कोणतरी आहे. ह्याच्यामध्ये दोन शक्यता मला वाटतात, त्या म्हणजे प्रामुख्याने एक शक्यता अशी आहे की ग्लोबल सिटी भागातील लोकांनी जे काही मतदान विधानसभेला केलेलं आहे त्याचा जो राग काही लोकांच्या मनामध्ये आहे आणि म्हणून त्या लोकांना एक काहीतरी जो आमचा बहुसंख्य समाज आहे या समाजाला कुठेतरी भीती निर्माण व्हावी म्हणून कोणीतरी जाणीवपूर्वक प्रयत्न करतोय. त्याचबरोबर आम्ही इथले मसीहा आहोत, आम्ही आमच्या काळात असा कुठला प्रकार घडला नाही, आमच्या काळात असं काही घडलं नाही आणि आता महायुतीचं सरकार आलेलं आहे, महायुतीचे आमदार निवडून आलेले आहेत आणि आता हे असे प्रकार घडतील असं जाणीवपूर्वक बिंबवण्याचा काही लोक प्रयत्न करतात आणि हाच महत्वाचा संशयाचा भाग आहे. कारण त्यांचे जे चेलेचपाटे आज जे रीलवर सांगतायत मोठ्या मोठ्यानी, म्हणजे बघा आम्ही देखील जातीय सलोखा मानतो, आमचे देखील बरेच जे अल्पसंख्याक मित्र आहेत, आमचा त्यांचा घरोबा देखील आहे आणि कोणाला प्रत्येकाला ह्या देशामध्ये सण साजरा करण्याचा हक्क आहे. त्याच्यामुळे ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या पद्धतीने सण साजरे करावे, परंतु कुठल्याही प्रकारचं असं जातीय तेढ निर्माण होईल असं कुणी वागू नये. त्याच्यामुळे ज्या प्रकारे काही लोक प्रदर्शनं करतात, ज्या प्रकारे काही लोक वागतात ते अतिशय आक्षेपार्ह आणि म्हणून पोलिसांना आम्ही विनंती केलेली की हे सगळं तपासा आणि ह्याच्यामध्ये जे कोणी आरोपी निष्पन्न होतील त्यांच्या बोलविते धनी कोण आहेत, मग त्यांचा तुम्ही CDR करा. गेल्या काही महिन्यामध्ये, गेल्या काही वर्षभरामध्ये ज्या ऍक्टिव्हिटी झालेल्या आहेत, ज्या काही भेटीगाठी घडलेल्या आहेत, तिथे कुठे काही हे कट करत, कारण भविष्यामध्ये देखील हे प्रकार घडू शकतील, घडवले जातील असा आमचा संशय आहे. आणि या भागातलं वातावरण दूषित होऊ नये. शेवटी आम्ही भाईचारा मानणारे लोक आहेत, या ठिकाणी असे कुठलेही प्रकार, निंदनीय प्रकार घडू नये यावर आमचा फोकस असेल आणि म्हणून आम्ही पोलिसांना विनंती केलेली आहे.
गोष्टी ज्या आहेत त्या जाणीवपूर्वक केल्या जातात. उदाहरणार्थ अजून निवडणूक लागलेली नाहीये परंतु तिकीट वाटप सुरू आहे, अजून वॉर्ड रचना झाली नाही तर तिकीट वाटप कसा होतो? बाजार असतील ते भरवण्यासाठी मदत केली जाते, हे सगळं जाणीवपूर्वक केलं जातं असं वाटत नाही का?
बघा, ह्यामध्ये जे कोणी भाग घेतात, हिरहिरीने भाग घेतात आणि पुढाकार घेऊन जे उदात्तीकरण चाललं आहे त्याच्या मागे केवळ आणि केवळ तुम्हाला एकच सांगतो, महापालिकेच्या तिकिटाचं गाजर आहे. काही लोकांना म्हणजे मला कळत नाही की गेले अनेक वर्ष काही लोक तिकिटाच्या प्रतीक्षेत आहेत, परंतु काही लोकांना तिकिटाचं गाजर दिलं जाते, काही लोकांच्या अनधिकृत बांधकामांना संरक्षण देण्याचं अभिवचन दिलं जाते, काही लोकांना आठवडे बाजार भरवण्याचं अभिवचन दिलं जाते, काही लोकांना फेरीवाल्यांची जी हप्ते वसुली आहे ह्या हप्ते वसुलीमध्ये प्रोत्साहन दिलं जाते. आणि मग अशी लोक इतर आपल्या समाजातील लोकांना बरोबर घेऊन आपल्या समाजातल्या लोकांना गुमराह करून काही लोक जे उदात्तीकरण चाललेलं आहे हे देखील ह्या तपासाचा, पोलीस तपासाचा एक भाग आहे. आणि म्हणून आम्ही वरिष्ठ पोलिसांना, पोलीस निरीक्षकांना विनंती केलेली आहे की हे सगळे तपासाचे जे अँगल आहेत, म्हणजे हे जे काही प्रकार घडला आहे तो एका रात्रीत नाही घडला, याच्या मागे बरीच मोठी गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, म्हणून हे सगळे तपासलं गेलं पाहिजे. आणि हे जे जे लोक हिरहिरीने भाग घेऊन जे गोष्टी करतात, बघा सण साजरे करणं किंवा आपल्या समाजाचं जे काही आहे ते करणं ह्याच्याबद्दल आम्हाला काही आक्षेप नाहीये, परंतु ज्या पद्धतीने हे काय चाललेलं आहे ना उदात्तीकरण, हे चुकीचं वाटतंय आणि ह्याच्यातून भविष्यात काहीतरी चुकीची घटना घडू शकते, ह्याच्यातून ह्या शहराचं वातावरण गढूळ होऊ शकते. आणि म्हणून पोलिसांना आम्ही ती विनंती केलेली काय हे सगळे तपासाचे तुमचे अँगल असू द्या.
धन्यवाद. आपल्यासोबत सुदेश चौधरी यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. या संदर्भात पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे. लवकरच जे आरोपी आहेत ते पोलिसांच्या ताब्यात असतील, परंतु सुदेश चौधरी यांनी शांततेत राहण्याचे आवाहन देखील दिलेले आहे. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.